Latur जिल्ह्यातील उदगीर तालुक्यातील धडकनाळ गावाजवळील उदगीर ते मुक्रमाबाद या रस्त्यावरील पुलावरून पाणी वाहत असल्यानं वाहतुकीसाठी हा मार्ग बंद करण्यात आलाय आणि या परिसरात रात्रीपासून सुरू असलेल्या जोरदार पावसामुळे लेंडी उपनदीच्या पात्रातून मोठ्या प्रमाणात पाणी वाहत आहे आणि हे पाणी पुलावरून जात आहे. त्यामुळे मागच्या 5 तासांपासून या मार्गावरची वाहतूक आहे ती पूर्णपणे ठप्प आहे आणि याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी श्रीराम जाधव यांनी. बघूयात.
काल रात्रीपासून सुरू असलेल्या जोरदार पावसामुळे उदगीर तालुक्यातल्या धडकनाळ परिसरातील या लेंडी नदीच्या उपनदीला मोठ्या प्रमाणात पाणी आलेलं आहे आणि पुरासारखी स्थिती सध्या या उपनदीच्या पात्राची झालेली आहे. आपण बघू शकतो ही लेंडी नदीची उपनदी आहे आणि या पात्रातून मोठ्या प्रमाणात पाणी वाहत आहे. धडकनाळहून उदगीर ते देगलूर हा जाणारा रस्ता आहे, त्या रस्त्यावरील हा पूल जो आहे मागील 5 तासापासून या पुलावरून पाणी वाहत असल्यामुळे वाहतुकीसाठी हा मार्ग बंद ठेवण्यात आलेला आहे. अजूनही या पुलावरून मोठ्या प्रमाणात पाणी वाहत असल्यामुळे या मार्गावरील वाहतूक बंद ठेवण्यात आलेली आहे. पाणी ओसरल्यानंतरच या मार्गावरील वाहतूक पूर्ववत होणार आहे, पण तोपर्यंत हा मार्ग वाहतुकीसाठी बंद ठेवण्यात आलेला आहे. सध्या पावसाचा जोर ओसरला असला तरी पाऊस अधूनमधून होत असल्यामुळे या पात्रातलं पाणी ओसरायला आणखी काही काळ जाणार आहे.
तर आपण दृश्य बघू शकतोय, लेंडी उपनदीची ही दृश्य आहेत. जे पाणी होतं ते पुलावर आलं, त्यामुळे वाहतूक आहे ती गेल्या 5 तासापासून बंद असल्याची माहिती समोर येते आहे.